नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये मंजिरी आपल्या वहिनीपर्यंत पोचलेली आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता घोरपडे आपल्या आईला भेटण्यासाठी आलेला असतो. आता घोरपडेला म्हणजे किसनाला बघताच लगेच रायाची आई म्हणू लागते, किसना ए माझ्या लेकरा, अरे इकडे ना. आता घोरपडे लगेच आईजवळ जातो, आईचा हात हातात घेतो आणि आईला म्हणू लागतो, आई तू बरी आहेस ना, तुला काही झालं नाही ना? तेव्हा त्याची आई म्हणू लागते, ए किसना आपण घरी जाऊया ना रे, मला इथे नाही राहायचं रे, मला घरी घेऊन चल की. तेव्हा जय म्हणू लागतो, हो आई आपण जाणार आहोत घरी. तेवढ्यात आता दरवाज्यात राया आलेला असतो. आता मात्र राया रागाच्या भरात घोरपडेजवळ येतो आणि त्याची कॉलर पकडत त्याला बाजूला खेचतो आणि म्हणू लागते, ए घोरपड्या, आईपासनं दूर राहायचा, दूर राहायचं आईपासनं. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, ए राया ती माझी पण आई आहे, मी तिला भेटू पण शकत नाही का, बघ ती मला आवाज देते. तेव्हा राया म्हणू लागते, आता तुला आईची आठवण येते, जेव्हा आईला तुझ्या रक्ताची गरज होती तेव्हा आईची किंमत करत होता तू, मग आता आईला भेटायचं नाही, दूर राहायचं माझ्या आईपासनं. त्याच वेळेस आता लगेच घोरपडे रायाचा हात बाजूला झटकवतो आणि पुन्हा आईजवळ येऊन बसतो आणि म्हणू लागतो, आई बघ ना गं, हा मला इकडनं बाहेर काढतोय, अगं बघ ना हा गुंडासारखा वागतोय. तेव्हा लगेच आता आया म्हणू लागतो, ए घोरपड्या सांगितलं ना इकडनं निघायचं म्हणजे निघायचं. तेव्हा जय म्हणू लागतो, आई तू सांग ना गं. त्यावर रायाची आई लगेच आता ओरडतच रायाला हात असा झटकवत म्हणू लागते, ए तुझा इकडनं माझ्या लेकराला मारू नको, इकडनं जा तू, निघ इकडनं, असे आता ओरडतच रायाची आई म्हणू लागते. पण आता ती ओरडत असल्यामुळे तिला जोराचा खोकला येतो, ठसका जातो. आता मात्र राया आणि घोरपडे दोघेही घाबरतात, कारण आईला जोराचा ठसका लागलेला असतो, ती कसे तरी डोळे करत असते. तेव्हा राया आता जोरजोरात डॉक्टरांना आवाज देऊ लागतो, डॉक्टर बघा ना आईला काय झालंय. डॉक्टर धावतच येतात आणि बघतात तर आईची आता तब्येत जरा बिघडलेली असते. तेव्हा डॉक्टर पटकन नर्सला इंजेक्शन भरवायला सांगतात. आता डॉक्टरांनी इथे आईचा चेकअप केलेला असतो. त्यावर लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, ए आहे अगं का अशी करायली तू, का तुझ्या या रायाला ओळखत नाहीये आणि जो चांगला मुलगा नाहीये त्याची ओळख दाखवते आणि माझी का ओळख दाखवत नाहीये? पण नाही, मला आईला आणखी त्रास द्यायचा नाहीये, या घोरपडेमुळे आज आईला त्रास होतोय, पण नाही मला इथनं बाहेर जावंच लागेल, नाहीतर अजून त्रास झाला आईला तर नाही, नको मी आता इकडनं बाहेर जातो, असे म्हणत आता राया लगेच डॉक्टरांना म्हणू लागतो, डॉक्टर तुम्ही आईची काळजी घ्या, मी आहे बाहेर, असे म्हणत आता राया बाहेर इकडे आलेला असतो आणि तिथे बाकड्यावरती बसतो. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, हे विठुराया अरे हे सगळं काय होतंय, इतक्या दिवसापासनं मी आईची एवढी काळजी घेतोय, मग आई माझी ओळख का विसरली, ती का ओळखत नाहीये मला, असे आता असंख्य प्रश्न रायाच्या मनात निर्माण झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच तिकडे घोरपडे येतो. आता हसतच घोरपडे रायाजवळ बसतो आणि म्हणू लागतो, राया अरे बघ ना, अरे तुझं नशीबच बदललंय रे. अरे तुझे फासे फिरले की काय? आता तुझी मिसफायरही तुला सोडून गेली आणि आता तुझी आई, आईला तू एवढं सांभाळलं, जीव लावलं, प्रेम केलं, पण तुझ्या आईने तुला ओळखण्यास नकार दिला रे. आता तुझं काही खरं नाही. बघ बघ राया, तुझ्या बाबतीत जे होतंय ते खूप अवघड आहे. रायाला मात्र खूप राग आलेला असतो, पण तरीही तो गप्प असतो. त्यावर जय म्हणू लागतो, राया तुला माहिती आहे, अरे तू आईला शोधलं, एवढं वनवन भटकला, तिची एवढी काळजी घेतली, तिला बरं केलं, तिला रक्त देण्यासाठी माणूसही शोधला, पण शेवटी काय झालं, आईने माझ्या बाजूने कौल दिला आणि माझी ओळख सांगितली. तिने मला ओळखलं पण तुला ओळखलं नाही, त्यामुळे तुझं अवघड आहे रे बाबा. कसं होणार आहे राया तुझं? दरवेळेस प्रत्येक माणसं तुझी लायकीच दाखवतात तुला. असे आता घोरपडे खूप काही रायाला बोलत असतो. रायाला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, बरं चल, मला एक अर्जंट महत्त्वाचं काम आठवलंय, मी निघतो, तोपर्यंत तू आईची काळजी घे हा, व्यवस्थित सांभाळ. असे म्हणत आता घोरपडे तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र एक साधी सिंपल निळ्या रंगाची साडी घालून आपला चेहरा पूर्ण पदराने झाकून आलेली असते. तेव्हा राया लगेच आता मिसफायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिसफायर तू इकडे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, हे बघ मला तुला काहीतरी सांगायचंय. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर पण आपण इथे बोलणं शक्य नाही आहे, अगं इथे कोणी बघितलं तुला तर, चल आतमध्ये. असे म्हणत राया आता मिसफायरला आतमध्ये घेऊन जातो. तर इकडे आता नागपूरला दादा आता तिथे बसलेले असतानाच निक्कीचा व्हिडिओ कॉल आलेला असतो. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, हे बघ निक्की, आता अति होतं या, आता मंजिरी मला खूप प्रश्न विचारते, त्यामुळे तू लवकरात लवकर कावेरीला आमच्याकडे पाठव. तेव्हा निक्की म्हणू लागते, शंतनू काय बायको बायको लावलंय, जरा धी धर ना, काय लहान पोरांसारखं टुमकं लावलंय, तुझी बायको तुझ्याकडे येणार आहे पण त्याला वेळ आल्यानंतर हा, त्यामुळे जरा धीर धरायचा. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ निक्की, आता मी मंजिरीच्या प्रश्नांची उत्तरं नाही देऊ शकत. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय उत्तर द्यायची तू ते तू बघ, मला सांगू नको, पण मी तुझ्या बायकोला वेळ आल्यानंतरच तुझ्याकडे पाठवणार. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, मग निक्की एक काम करते का, मला एकदा कावेरीचा चेहरा दाखव ना गं, खूप दिवस झाले कावेरीला बघितलं सुद्धा नाही, ती कशी आहे, ती बरी आहे ना? आता लगेच ती नर्स तिथेच कावेरीला इंजेक्शन देत असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, ठीक आहे दाखवते, तुझ्या बायकोचा चेहरा बघायचा आहे ना, बघ बघ. असे म्हणत आता निक्की लगेच कावेरीजवळ येते. तर ती नर्स आता कावेरीला इंजेक्शन देत असते. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, बघ बघ बघितलं ना तुझ्या बायकोचा चेहरा. असे म्हणत आता निक्की पटकन बाजूला मोबाईल घेते. तेव्हा लगेच शंतनू लागतो, निक्की अगं दाखव ना अजून. तेव्हा निक्की म्हणू लागते, आता वेळ संपली, फक्त एक झलक बघायची होती ना, बघितली ना, झालं आता, चल आता मी तुला तुझ्या बायकोचा चेहरा दाखवलाय, आता तू मला तुझ्या लाडक्या बहिणीचा चेहरा दाखव, मंजिरीचा. आता दादाला तर मोठा धक्का बसलेला असतो, दादाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. मंजिरीचा चेहरा दाखवायचा आहे, अरे बापरे, आता मी कुठे अडकलोय, मी काय करू, असे खूप प्रश्न आता दादाच्या मनात निर्माण झालेले असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, शंतनू विचार कसला करतोय, सांगितलं ना लवकरात लवकर तुझ्या बहिणीचा चेहरा दाखव.
तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, निक्की हे बघ मंजिरीला नाही माहिती आपण असे फोनवरती बोलतोय म्हणून, ती काय प्रश्न विचारेल मला, हे बघ असं नाही दाखवू शकत मी तिला तुझ्या व्हिडिओ कॉलवरती. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय उत्तरं द्यायची ना ते तू बघ, आणि मुळात म्हणजे तिला कळूच देऊ नको मी तिला बघते म्हणून, तिला फक्त इकडे फिरायला लाव, मी तिचा चेहरा बघते. तेव्हा शंतनू मात्र खूप घाबरतो, पण आता निक्कीला तर नाही म्हणू शकत नसतो, त्यामुळे आज काही करून त्याला मंजिरीचा चेहरा दाखवावाच लागणार असतो. तेव्हा तो मंजिरीला म्हणजे त्या मुलीला आवाज देतो. ती मुलगी तिथे किचनमध्ये काम करत असते. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी. आता मंजिरी पटकन पाठीमागे वळणार असा तिचा अर्धा चेहरा दिसत असतो, पण सेम मंजिरीसारखाच वाटत असतो, कारण ती तशी दिसायला असते ना. तेव्हा लगेच आता निक्की मात्र तिच्याकडे डोळे निरखून बघू लागते. तेवढ्यात पाठीमागनं घोरपड येतो आणि म्हणू लागतो निक्की. आता लगेच निक्की म्हणू लागते, चल नंतर करते, ठेवते फोन, असे म्हणून आता निक्कीने फोन ठेवलेला असतो. शंतनू दादा मात्र आता खूप घाबरलेला असतो, मोठा श्वास घेतो आणि मनाशीच म्हणू लागतो, वाचलो आज खूप वाचलो. जर निक्कीने मंजिरीला म्हणजे या मुलीला बघितलं असतं तर काय झालं असतं, हो त्याचं नव्हतं होऊन बसलं असतं. नाही नाही नाही, असं होता कामा नये, असं जर झालं तर सगळं संपून जाईल, नाही मी काय करू, असे खूप आता टेन्शन इथे दादाला आलेलं असतं. तर इकडे हॉस्पिटलमध्ये एक माणूस जोरजोरात आरडाओरडा करत असतो. आता त्या मॅडम त्याला शांत समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण तो काही ऐकायला तयार नसतो. तेवढ्यात राया मंजिरी तिथे येतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा काय झालं, एवढं का ओरडतायत? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, बघा ना, हे बघा राया दादा, हे बघा ताई, अहो हे लोक ना इंजेक्शन आहे म्हणतात आणि पैसे नसल्यानंतर मग देत नाही, आणि आज मी पैशांची व्यवस्था केली तर आज इंजेक्शन संपले म्हणतात, काल स्टॉक आला आणि आज इंजेक्शन कसे संपू शकतात, मला ते इंजेक्शन हवं आहे आणि ते देत नाही आहे, असं कसं हॉस्पिटल आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ दादा तू शांत हो, मी विचारतो काय झालंय. राया लगेच आता त्या काउंटरवरती जे मॅडम असतात त्यांना विचारू लागतो, काय झालंय, स्टॉक कसा संपला? तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, हे बघा कालच स्टॉक आला होता, पण एकाच व्यक्तीने तो संपूर्ण स्टॉक विकत घेतलाय, त्यामुळे आज इंजेक्शन नाही आहे. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघा मला खूप गरज आहे हो, मला हे इंजेक्शन हवं आहे. तेव्हा मंजिरी पटकन त्या दादाजवळ येते आणि म्हणू लागते, दादा बघू तुला कुठलं इंजेक्शन हवं आहे. आता मंजिरी ते पॉकेट हातात घेते आणि बघते तर सेम टू सेम आता मंजिरीच्या वहिनीला हेच इंजेक्शन लागत असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा अरे हे जरी भेटत नसलं तरी यातलं गुणधर्म नावाचं दुसरं इंजेक्शन घे, ते आणि हे सेम टू सेम आहे. तेव्हा लगेच तो दादा म्हणू लागतो, thank you ताई, तुझे उपकार मी कधी विसरणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग जा पटकन इंजेक्शन घे, तुला गरज आहे ना. आता तो दादा तिकडनं बाहेर निघून जातो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र त्या पॉकेटकडे एकटक बघू लागते. तिच्या डोक्यात काहीतरी आयडिया म्हणजे कल्पना यायला लागलेले असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस बायर अगं तू डॉक्टर बी होते की काय, याचंच सेम टू सेम दुसरं औषध तुला कसं कळलं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कारण राया हेच औषध माझ्या वहिनीला लागतंय, कारण माझ्या वहिनीला फिट येतात आणि तिला या इंजेक्शनची गरज असते. जर हे कधी भेटलं नाही तर दादा दुसरं इंजेक्शन आणायचं, त्यामुळे मला हे समज माहिती. तेव्हा राया लगेच आता त्या इंजेक्शनचं जे बॉक्स असतो ते हातात घेतो आणि त्याकडे बघू लागतो. आता रायाच्या डोक्यातही खूप कल्पना आलेल्या असतात. मिस फायरच्या वहिनीला हे औषध लागतंय आणि या मॅडमने सांगितल्याप्रमाणे कोणीतरी एकखटी स्टॉक नेलाय, म्हणजे तो स्टॉक निक्कीने तर नेला नसेल ना, असे आता प्रश्न इथे रायासमोरही उभे राहिले असतात. तेव्हा राया मात्र मिस फायरकडे बघतच म्हणू लागतो, मिस फायर याचा अर्थ तुला समजलाय, म्हणजे तुझ्या वहिनीला हे इंजेक्शन लागतंय, इथनं कोणीतरी इंजेक्शन नेलंय, आत्ताच तो घोरपडे एक महत्त्वाचं काम म्हणून इकडनं काहीतरी घेऊन गेलाय, नक्कीच त्या निक्कीपर्यंत त्याने ही औषधं पोहोचवली असणार आहे. आणि मिस फायर त्या दिवशी निक्कीच्या घरातनं निघताना मी हीच औषधं तिकडे बघितली होती. तेव्हा मंजिरी म्हणू लागते काय? आता मात्र दोघांनाही काहीतरी पुरावा इथे सापडलेला असतो. तर इकडे आता घोरपडे निक्कीकडे त्या इंजेक्शनचा स्टॉक घेऊन आलेला असतो. तेव्हा लगेच आता निक्की ते औषधं हातात घेते आणि घोरपडेला म्हणू लागते बरं झालं, अगदी वेळेत काम केलं. तेव्हा जय म्हणू लागतो निक्की अगं खरंच मला ना विशेष वाटतं, अगं एवढा तलवारबाजीत तरबेज असणारा तो शंतनू तुझ्या हातात कसं काय आला गं? तुझ्या हातचं बावलं झालाय, खरंच विचार केलं तर अवघड वाटतंय गं, एवढा मोठा शंतनू धिप्पाड आणि तुझा एक तो तो. तेव्हा निक्की म्हणू लागते ऐकणारच, ऐकावंच लागणार असे म्हणत निक्की आता कावेरीजवळ बसते आणि तिची अशी केस ओढतच म्हणू लागते, कारण माझ्या हातात हुकमाचा इक्का आहे आणि म्हणूनच राया, मंजिरी आणि तो शंतनू तिघेही माझ्या हातचे बावले झालेत, मी जसं म्हणेल तसंच त्यांना करावं लागेल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो पण निक्की तो राया खूप डेंजर आहे, त्याला जर याबद्दल काही कळलं तर तो तुला सोडणार नाही, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते त्या रायाला काही कळणार नाही रे आणि त्याला मी कळू देणार नाही, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा जय म्हणू लागतो बरं ठीक आहे, जे चालू आहे ते चालू राहू दे, पण हिला इंजेक्शन रोजच द्यावे लागतात का? तेव्हा निक्की म्हणू लागते हो, आणि ही काही ही नर्स आहे ना तिला इंजेक्शन देण्यासा देण्यासाठी. आता नर्सने मात्र कावेरीला इंजेक्शन दिलेले असतात. तर इकडे आता राया मिस फायरला म्हणू लागतो मिस फायर याचा अर्थ नक्कीच हा स्टॉक त्या निक्कीने घेतलाय, आता आपल्याला त्या निक्कीपर्यंत पोहोचावंच लागेल. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते पण राया अरे कसं पोचायचं, काय करायचं, मला काही सुचत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो मिस फायर मला एक सांग बरं, तुझ्या वहिनीला हे इंजेक्शन कोण द्यायचं, म्हणजे डॉक्टर, नर्स की स्वतःच घ्यायची तुझी वहिनी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते नाही नाही, डॉक्टरचीही गरज नव्हती आणि वहिनी स्वतःही घेत नव्हती, म्हणजे दादा द्यायचा इंजेक्शन तिला किंवा मग दादा नसेल तर नर्सला बोलवायची, आणि आता दादा तर नाही आहे तिथे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो मिस फायर, तुझ्या एक गोष्ट लक्षात आली का? तुझा दादा तिकडे नाही आहे म्हटल्यानंतर तुझ्या वहिनीला इंजेक्शन देण्यासाठी ती निक्की तर काही देऊ शकत नाही, नक्कीच नर्स जात असेल, पण ती नर्स कोण आहे काय आहे आपल्याला ही विचारपूस करावी लागेल, तीच आता आपल्याला तुझ्या वहिनीपर्यंत पोचू शकते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया पण आता ती नर्स आपल्याला कशी सापडणार? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, जर नर्स इंजेक्शन द्यायला जात असेल तर ती काही पुण्या मुंबईची थोडीच असणार आहे, या पंढरपुरातल्या हॉस्पिटलमधलीच असेल ना. आणि पंढरपुरामध्ये असे किती हॉस्पिटल आहे, आपण मात्र त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन चौकशी करू शकतो. मी माझ्या समध्या माणसांना कामाला लावतो मिस फायर, तूही तुझी जे काही ओळखीचे डॉक्टर आहेत त्यांना विचार फोन करू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते चालेल. असे म्हणत आता राया लगेच डिफिकलला फोन लावतो आणि आता लगेच आपल्याला अशी शोधाशोध करायची माणसं कामाला लाव, आपल्याला बाहेर जाणाऱ्या नर्सला शोधायचे, म्हणजे जी घरी जाऊन ट्रीटमेंट करू शकते, इंजेक्शन देऊ शकते अशा नर्सचा शोध घ्यायचा आहे. तेव्हा आता डिपिकल ओळ म्हणू लागतो. तर इकडे मंजिरी बाहेर येऊन डॉक्टरांना कॉल करते आणि अशा नर्सबद्दल काही माहिती विचारत असते. त्याच वेळेस आता डंक्यालाही फोन करून रायाने हे सगळं कळवलेलं असतं. तेवढ्यात लगेच आता मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया मी डॉक्टरांशी बोलले, डॉक्टर मला लवकरच अशा नर्सची लिस्ट पाठवत आहेत. तेव्हा राया म्हणू लागतो, हो पण मिस फायर कदाचित या हॉस्पिटलमध्येही असेल नर्स तशा, आपण इथेही चौकशी करायला पाहिजे. असे म्हणतात. आता तिकडनं एक दादा म्हणजे तो ऑडबॉय निघालेला असतो. त्याच वेळेस राया त्याला थांबवतो आणि मला लागतो, दादा आम्हाला एक माहिती हवी होती, या हॉस्पिटलमध्ये अशा काही नर्स आहे का ज्या बाहेर सेवा देण्यासाठी जातात, बाहेर करतात काही ट्रीटमेंट? तेव्हा लगेच आता तो दादा घाबरतो आणि मला लागतो, नाही नाही मला काही माहिती नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, प्लीज सांगा ना, तुम्ही सांगितलं तर एखाद्याचा जीव वाचू शकतो, प्लीज दादा सांगा ना. तेव्हा तो ऑडबॉय म्हणू लागतो, पण मला जर काही झालं तर? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ चांगलं काम केलं तर देव पाठीशी उभा असतो, आपला पांडुरंग आहे ना तो तुला काही होऊ देणार नाही आणि हा राया तर तुझ्या पाठीशीच आहे. तेव्हा लगेच तो ऑडबॉय म्हणू लागतो, ठीक आहे राया दादा, तू जर माझ्या पाठीशी उभा असणारच ना तर मला काहीच टेन्शन नाही, चल मी तुला तसली लिस्ट देतो. असे म्हणत आता लगेच तो ऑडबॉय राया आणि मंजिरीला त्या नर्सबद्दल जे काही माहिती असते ना त्याची लिस्ट देतो. आता मात्र लगेच मंजिरी लागते, राया पण आता आपल्याला यातनं नेमकं ती नर्स कोणती हे शोधावं लागेल. असे आता दोघे बघत असतात. त्याच वेळेस इकडे आता निक्की मात्र आता कावेरीपासनं घरी निघून गेलेली असते. आता तिचे गुंड तिथे असतात. आता ती नर्स कावेरीला इंजेक्शन देत असते, ती खूप घाबरलेली असते. त्यावर लगेच आता कावेरी त्या नर्सकडे बघू लागते. तेव्हा लगेच ते गुंड म्हणू लागतात, ते झालं ना इंजेक्शन देऊन, निघायचं लगेच, चल तुझी वेळ संपली. तेव्हा ती नर्स कावेरीला म्हणू लागते, हे बघा मी तुम्हाला इंजेक्शन दिले आजचे, आता तुम्ही काळजी घ्या, मी निघते हा. असे म्हणून आता ती नर्स उठून उभी राहते. त्याच वेळेस ते गुंड तिच्या डोळ्यावरती पट्टे बांधतात, जेणेकरून ती नर्स कुठल्या जागेवरती येते, कुठून कुठे जाते हे तिला काहीही कळू नये म्हणून गाडीपर्यंत हॉस्पिटलपर्यंत सोडायपर्यंत तिचे डोळे बांधलेलेच असतात. आता मात्र इकडे लगेच दादाचा मंजिरीला फोन आलेला असतो. मंजिरी आता फोनवरती बोलण्यासाठी बाहेर येते. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ मंजिरी, आता अति झाले, तू लगेच गाडीने निघ आणि इकडे नागपूरला पोच. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झाले दादा, असं का म्हणतोय तू? तेव्हा शंतनू लागतो, हे बघ मंजिरी, आत्ता निक्कीचा व्हिडिओ कॉल आला होता, तिला तुझा चेहरा बघायचा होता आणि तेवढ्यात अचानक तिकडे काहीतरी झालं म्हणून तिने फोन कट केला. आम्ही कसे बसे वाचलोय मंजिरी, हे बघ होत्याचं नव्हतं होऊन जाईल, त्यामुळे तू लवकरात लवकर निघ. तेव्हा मंजिरी लागते, दादा असं काही होणार नाही, हे बघ तू फक्त निक्कीला सांभाळ, आपण इकडे वहिनीपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. हे बघ ती निक्की तुमच्या सत्यापर्यंत पोहोचण्याआधीच आम्ही वहिनीला आमच्यापर्यंत घेऊन येऊया, त्यामुळे प्लीज दादा ऐक ना, असं नको करू. तेव्हा शंतनू लागतो, पण मंजिरी ऐकून घे माझं, अगं जर तिला कळलं ना तर खूप अवघड होईल. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ दादा मला एक सांग, वहिनीला फिट यायचे अजूनही येतात का? तेव्हा लगेच आत्ता शंतनू लागतो, हो अजूनही त्याचं टेन्शन आहेच ना. तेव्हा मंजिरी लागते, म्हणजे अजूनही वहिनीला इंजेक्शन लागतात का? दादा आम्हाला आत्ताच त्याबद्दल काही माहिती मिळाली. तेव्हा शंतनू लागतो, हो का? हो लागतात ना, तिला अजूनही इंजेक्शन द्यावे लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग दादा आता तू तिथे नाही आहे म्हटल्यानंतर वहिनीला ते इंजेक्शन कोण देते, तुला काही माहिती आहे का? प्लीज दादा तसं काही माहिती असेल, आठवत असेल तर सांग ना. तेव्हा शंतनू लागतो, हो आठवतंय, मगाशी व्हिडिओ कॉलमध्ये जेव्हा कावेरीला दाखवलं तेव्हा एक नर्स होती कावेरीजवळ, ती कावेरीला इंजेक्शन देत होती. तेव्हा लगेच आता मंजिरी येऊ लागते, दादा अरे काहीतरी आठव ना त्या नर्सबद्दल, काही होतं का तिच्याकडे ओळखण्यासारखं? तेव्हा दादा म्हणू लागतो, हो म्हणजे ती हॉस्पिटलच्या कपड्यांमध्ये होते आणि हॉस्पिटलचं नाव होतं तिच्या शर्टवरती. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काय काय नाव होतं? त्यावर लगेच दादा म्हणू लागतो, सिटी हॉस्पिटल. आता मंजिरी मात्र लगेच पटकन पाठीमागे सिटी हॉस्पिटलचा जो बोर्ड असतो त्या बोर्डकडे बघू लागते आणि म्हणू लागते, दादा असं असेल तर ती नर्स लवकरच आम्हाला मिळेल, चल ठेवते फोन. असे म्हणून मंजिरी फोन बंद करते आणि धावतच रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया दादाने मला त्या नर्सबद्दल सांगितलंय, त्याने बघितलंय त्या नर्सला, ती याच हॉस्पिटलमधली. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बायर मग असं असेल तर आपल्याला लवकरच तिला शोधावं लागेल. आता राया आणि मंजी मंजिरीने त्या लिस्टमधल्या ज्या काही नर्स असतात त्या समद्यांचे फोटो काढलेले असतात आणि ते सगळे फोटो आता इथे दादाला पाठवलेले असतात. मंजिरी पटकन दादाला कॉल करते आणि म्हणू लागते, दादा हे बघ मी तुला या हॉस्पिटलमधल्या ज्या काही बाहेर सेवा देण्यासाठी नर्स जातात ना त्यांचे आम्ही फोटो पाठवलेत आणि त्यातली ती नर्स कोणती हे नीट आठव आणि आम्हाला तेवढं कळवा, बघ लवकर. असे म्हणताच आता मंजिरी फोन बंद करणार ते शंतनू लागतो, मंजिरी थांब, फोन सुरूच असू दे, मी लगेच बघतो. असे म्हणत आता दादा एक एक करून त्या नर्सचे फोटो बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच ती नर्स समोर येते, म्हणजे दादाला लगेच ते व्हिडिओ कॉलवरचं चित्र आठवतं. त्या नर्सच्या बरोबर असं ओठाजवळ एक म्हस, असा छोटासा काळा म्हस असतो. आता लगेच दादा त्या नर्सला ओळखतो आणि पटकन त्या फोटोचा स्क्रीनशॉट मारून मंजिरी आणि रायाला पाठवतो आणि म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, हीच ती नर्स आहे, हीच कावेरीला इंजेक्शन देण्यासाठी जाते. तेव्हा राया म्हणू लागतो, दादा असं असेल तर तू टेन्शन घेऊ नको, आधी आम्ही या नर्सपर्यंत पोचतो आणि मग कावेरी वहिनीपर्यंत पोचतो, तू काळजी करू नको. असे म्हणून आता राया आणि मंजिरी मात्र त्या नर्सपर्यंत पोचलेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता कावेरीला इंजेक्शनची गरज असते, पण ती नर्स अजून काही आलेली नसते. तेव्हा निक्की लगेच त्या नर्सला फोन करते. आता त्या नर्सजवळ राया आणि मंजिरी पोहोचलेले असतात आणि तिने राया आणि मंजिरीची मदत करायची ठरवलेली असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए तू अजून आली कशी नाही, लगेच निघ, इंजेक्शन द्यायची गरज आहे हिला. तेव्हा ती नर्स म्हणू लागते, हे बघा आज मी येऊ शकत नाही, नाही येऊ शकत, हवं तर मी माझ्या जागेवरती माझी मैत्रीण पाठवू का? तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ठीक आहे, कोण असेल पाठव तिला. आता मात्र नर्सचा वेश करून मंजिरी आपल्या वहिनीकडे निघालेली असते. ती गुंड गाडी घेऊन येतात आणि मंजिरीच्या चेहऱ्यावरती ती पट्टी बांधतात आणि मंजिरीला गाडीतनं घेऊन इकडे कावेरीकडे निघालेले असतात. मंजिरीने आता डोळ्याला चष्मा लावलेला असतो, तो नर्सचं रूप घेतलेलं असतं आणि तोंडावरती मास्कही लावलेला असतो. आता मंजिरी कावेरी वहिनीजवळ येते. आता तिची ही अवस्था बघून मंजिरीला मात्र वाईट वाटतं. मंजिरी वहिनीच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, काळजी करू नका, तुम्ही लवकरात लवकर बऱ्या व्हाल. असे म्हणून आता मंजिरी लगेच वहिनीला इंजेक्शन देत असते. आता मात्र कावेरी वहिनीने आपल्या लाडक्या नंदेले मंजिरीला ओळखलेलं असतं. तेव्हा लगेच आता ती मंजिरी म्हणणार तेच मंजिरी तिला डोळ्याने खुणावते आणि गप्प करते. आता मंजिरीचं काम झालेलं असतं. तिच्या पाठोपाठ रायाही आता त्या जागेपर्यंत पोहोचलेला असतो आणि वहिनी कुठे काय हे सगळं रायाला कळालेलं असतं. त्यावर लगेच आता मंजिरी निघालेली असतानाच निक्की म्हणू लागते, थांब, कोण आहेस तू? आता मात्र निक्की मंजिरीकडे एकटक बघू लागते. तर आता राया काय करणार आणि मिसफायर आणि वहिनीला कसं निक्कीच्या तावडीतनं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.